अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे 500 वर्षांपूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहात 500 वर्षापूर्वी कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची. तिथे एका पर्वतावर एक मोठी गुहा आहे आणि या गुहेत एक शंकराची पिंडी आहे. तिचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या गुहेत अजूनही जिवंत साप आहे.
हेचीत कोणला पोरगी भेटत नसेल, कोणला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचा आडा.
भीती वाटायला लागली.
अरे यार, इथं आणि इथं आम्हाला आता खूप भीती सुद्धा वाटते.
घरातील उष्ण हवा या गॅपमधून सतत बाहेर पडते आणि बाहेर ते दीड पासा तेल काढण्यासाठी 1 ते 1.5 तास मेहनत घ्यावी लागत असे. यावरून आहे धनगर या मराठी शब्दाचा अर्थ आहे ज्याच्याकडे भरपूर धन आहे तो. पूर्वी हे
ये प्राचीन कोकण का बुर्ज खलीफा है. अभी हम देखने वाले हैं प्राचीन कोकण जो मेरे पीछे है. ये पूरा 3 एकड़ में फैला हुआ है और यहाँ पर पर्सन 50 रुपीज़ टिकट है और कैमरा या फ़ोन से आप शूट करना चाहते हैं तो उसका 50 रुपये आपको अलग तरीके से जाना देना पड़ेगा. तो हमने अभी 150 रुपये देके 3 टिकट खरीदे हैं और हमारे साथ गाइड भी आएगा ये प्राचीन कोकण हमें दिखाने के लिए. तो चलिए देखते हैं हम प्राचीन कोकण.
रिसर्च सेंटर ही आमची संस्था आहे आणि पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन आम्ही इथे काम करत आहोत. विविध धार्मिक ग्रंथाचा अभ्यास करून आम्ही इथे एक नक्षत्रबाग तयार केली आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. हा पिंपळपार आहे. आपण कोकणी माणसं वड, पिंपळ यांना पवित्र मानतो, तसे त्यांना दीर्घायुष्याचं प्रतीकही मानलेले आहे. याला पिंपळपार म्हणतात कारण हा जो दगडी कट्टा बांधला आहे त्याला कोकणी भाषेत पार असे म्हणतात. हा पार 400 वर्षांपूर्वी बांधला गेला आणि हा जेव्हा बांधण्यात आला तेव्हा इथे पिंपळाचं रोप लावण्यात आले. म्हणजेच हा पिंपळ सुद्धा 400 वर्षांपूर्वीचा जुना आहे.
400 वर्षापूर्वींचा हा पिंपळ आहे.
हा शिलालेख आहे. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणाची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. या कवितेत कवीने कोकणाच्या निसर्ग सौंदर्याचे वर्णन केले आहे. हिरवे तळ कोकण, सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळ कोकण, राष्ट्रदेवीचे निसर्ग निर्मित केवळ नंदनवन. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे. ही गुहा काळाचं प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे 500 वर्षांपूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहात 500 वर्षापूर्वी कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना थोडं वाक.
इथून पुढे आपण 500 वर्षापूर्वी जी प्राचीन लोक राहत होती त्यांचा अनुभव घेणार आहे. ते कशा पद्धतीने राहत होते ते पाहणार आहे. चालूच राहू दे ना.
हम्म.
हे कोकमचं झाड आहे, त्याला जी फळे येतात त्यापासून कोकम सरबत किंवा कोकम आगं तयार केले जाते. त्याच्या फळांच्या सालीपासून कोकम म्हणजेच आमसूल तयार केले जाते. तसे त्यांच्या बियांचे तेल पाडले जाते किंवा त्याचा उपयोग कैलास जीवनसारख्या क्रीममध्येही केला जातो.
त्याला आता नाहीत का बिया?
उन्हाळ्यात लागतात.
उन्हाळ्यामध्ये
इथे अजगर दाखवला.
3 एकर मध्ये आहे का?
हे आहेत भगवान परशुराम. आपल्या पुराणात उल्लेख आलेला आहे की हजारो वर्षांपूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. म्हणून त्यांनी आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षांपूर्वी समुद्र होता. त्यांनी त्याच्याशी युद्ध केले आणि त्याला 40 ते 50 किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि या सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुरामाची भूमी असेही म्हणतात. हे सारे कोकण दऱ्याखोऱ्यांनी वेढलेले आहे. सूर्याची किरणेही जमिनीपर्यंत पोचू शकत नाही इतकी दाट अरण्ये, वाघ, अस्वल, गवे, रेडे यांसारखे जंगली श्वापदे, 200 ते 250 प्रकारच्या औषधी वनस्पती, शेकडो प्रकारचे मासे, दुर्मिळ कासवे, सुसर, मगर यांसारखे प्राणी ते पाहायला मिळतात.
मित्रांनो, आपण प्राचीन कोकण पाहत आहोत आणि पुढे पण खूप इंटरेस्टिंग असे प्राचीन कोकण मधल्या गोष्टी आपण पाहणार आहोत. पण हे जर प्राचीन कोकण आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. चला बघूया.
कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. या दगडापासून हा जो पक्का रोड बांधला त्याला कोकणी भाषेत पाखाडी असे म्हणतात. ही पाखाडी 400 वर्षांपूर्वीची जुनी आहे. त्यावेळी ती गणपतीच्या देवळापर्यंत होती. काळाच्या ओघात नष्ट झाली. आता ती फक्त प्राचीन कोकणमध्ये शिल्लक राहिलेली पाहायला मिळते. पूर्वी सामान्यपणे अशा पाखाड्या ग्रामदेवतेकडे जाण्यासाठी बांधल्या जात. आपणही या पाखाडीने प्राचीन कोकणमधील ग्रामदेवतेकडे जाणार आहोत. ही ग्रामदेवता आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करीत असत. गावातील सगळे गावकरी येथे एकत्र येत असत. गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर सगळा गाव एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असे. तसेच गावातील सार्वजनिक कामे जशी पाखाडा बांधणे, लाकडी साखो बांधणे यांसारखी कामे कोणी आणि कोठे करायची याविषयीचा निर्णयही गावकरी येथेच बसून घेत असत. आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जातात आणि देवाचं दर्शन घेतात. आपण कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जातो आणि देवाचं दर्शन घेतो. पण जेव्हा आपल्याकडे शिमग्याचा सण असतो तेव्हा हा देव या पालखीत बसून तो प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजे कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतकं जवळचं आहे की आमचं एकमेकांकडे जाणं येणं असतं.
या देवीचं नाव आहे वाघजाई. हे आम्ही जाणीवपूर्वकच ठेवलंय, कारण असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ असतो तो निसर्ग समृद्ध होता, त्याला आपल्या भावविश्वात दैवत्वाचं स्थान आहे. आपण कोकणी माणसं वड, पिंपळ, साप, नाग यांची पूजा करतो म्हणजे आपण निसर्गपूजक माणसे आहोत. म्हणून आमच्या देवीचं नाव सुद्धा प्रत्यक्ष निसर्गाशी संबंधित ठेवलंय वाघजाई. आम्ही जेव्हा देवळामध्ये जातो तेव्हा देवळातील पुजारी आमच्यासाठी गाऱ्हाणं म्हणतात, तसंच गाऱ्हाणं तुमच्यासाठी म्हटलं जाणार, तुम्ही हात जोडून उभे राहा.
आई वाघजाई महाकाली महासरस्वती प्रमुख पंचायतन बलरामदेव महाराजा. आज वय प्राचीन कोकण बघायला लांब लांब पर्यटक आलेला आहे. तर आपली सगळी पोरा टोरा बाया माणसं म्हातारे कोतारे सगळे तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आलेलं आहे. तर कोणाची ढोपरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीज झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे, पण जी काय त्यांच्या मागं इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल तर सगळं दूर कर रे महाराजा. होय, ह्यांच्यावर कोणी करणी केला नसेल, कोणी भुताटकी केला नसेल, कोणी देव घातला नसेल, तर तू सीमेचा रखवाली हायस, तर सगळं सीमेच्या बाहेर चिरून टाक आणि हिथं आलेल्या कोणत्या बी गेसाला धक्का लाव देऊ नको रे महाराजा. ह्यांचीत कोणला पोरगी भेटत नसेल, कोणला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचं अडकलेलं असतील आणि ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोराटोरा होऊ दे आणि त्या पोराटोरांचं लय डिग्री पर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा. ह्या सगळ्यांच्या वतीन नारळ देऊन तुला गारानं घालतावाय. त्या नारळ नव्ह तर सोन्याचा गोला मानून ही जी काय माणसं स्वतःच्या गाडीनं आलेली असतील, कोण रेल्वेनं आलेला असेल, कोण एसटीनं आलेला असेल, त्या सगळ्यांना आपापल्या घरात सुखरूप पोचव रे महाराजा. सगळ्यांच्या कामाधंद्यात बुरा ढोरात बरकत दे आणि पुढच्या वर्षी पण होय पर्यटक तुझ्या चरणी येतील अशी त्यांच्या पायात ताकद दे, बुद्धी दे आणि त्यांची रखवाली कर रे महाराजा. अरे हुरा रे हुरा, आणि आमच्या वाघजाई मातेचा सोन्याचा तुरा रे.
मातीचे ताशे आहेत, म्हणजे यांचा खालील भाग मातीचा बनवला आहे. हे ताशे 110 वर्षांपूर्वीचे जुने आहेत. जर वाजवणारे कसबी असतील तर यांचा आवाज 2 ते 3 किलोमीटर पर्यंत जात असे. पूर्वी याचा उपयोग धार्मिक कार्यात किंवा संदेशवहनासाठी केला जात असे. इथे हा सव्हाटा देव आहे. असं म्हणतात की कोकणात भरपूर भूत असतात, तर कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यावर नियंत्रण ठेवतो, म्हणून शिमग्याच्या वेळी याला गाऱ्हाणे घातले जाते, तसेच पशुबळी सुद्धा दिले जातात.
आणि हे विरगळ आहे, जे लोक युद्धामध्ये शहीद होतात त्यांच्या स्मरणार्थ हे विरगळ. हा तेली आहे. पूर्वी कोकणी माणसं आपल्या जेवणात खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करीत असत. शेतकरी आपल्या बागेतील खोबरे स्वतः तेलाकडे घेऊन जात असे आणि तेली त्याच्या देखत तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे, त्याला खुंट असे म्हणतात. त्यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड आहे त्याला कोकणी भाषेत लाट असे म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा पद्धतीने बांधले जाते की जेणेकरून लाट उभी राहते. या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो आणि आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः त्यावर बसतो. हे सर्व वजन घेऊन हा बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचे तेल निघते. जर हे तेल भरून काढायचे असेल तर प्रथम जोखडाचा बैल सोडायचा, जोखड बाजूला करायचा, आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते आणि आतील तेल भरून काढले जाते. जर पुन्हा नवीन तेल पडायचे असेल तर पुन्हा सगळं क्रमवार जोडून नवीन तेल पाडावे लागत असे. म्हणजेच या तेलाला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी 1 ते 1.5 तास मेहनत घ्यावी लागत असे. यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचे जीवन किती कष्टमय होते. हे स्वयंपाकघर आहे. पूर्वी प्रत्येक समाजाची स्वतंत्र अशी खाद्य संस्कृती होती. कोणत्याही दोन समाजाची खाद्य संस्कृती समान नव्हती. म्हणजे कोकणी माणसांची चविष्ट अशी खाद्य संस्कृती होती. पूर्वी कोकणी माणसं आपल्या जेवणात भात आणि मासे मोठ्या प्रमाणात खात असत. कोकणात येऊन माशाची आमटी, उकडीचे मोदक आणि भाजणीचे वडे न खाणे म्हणजे कोकण न अनुभवल्यासारखे आहे. पूर्वी घरामध्ये दगड मातीच्या वस्तू असत. ती जातणी आहे आणि ते जातणीसारखे दिसते, त्याला घिरट असे म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते, तर घिरटात भात घालून त्याचा अख्खा तांदूळ बाहेर निघतो आणि कोंडा बाजूला होतो. हे मोदक पात्र आहे, म्हणजे कोकणी कुकर. यामध्ये पाणी घातले जाते, त्याच्यावर ही चाळण ठेवून त्याच्यावर केळीचे पान ठेवले जाते. ह्या पानावर मोदक ठेवून झाकण लावून हे भांडे चुलीवर ठेवले जाते. त्यामुळे आतील मोदक शिजून निघतात. हे पुरण यंत्र आहे, याच्यामध्ये डाळ घातली जाते आणि हे दोन रॉड उलट सुलट फिरवून आतील डाळ वाटून निघते, त्याच्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात. हे लाकडी शेवयांचे यंत्र आहे, ते लोखंडी शेवयांचे यंत्र आहे. तिथे मागे ती चहाची किटली आहे, तिच्या बाजूला तो टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या, खाली 3 डब्बे, दोन बाजूने चमचे आणि दोन्ही बाजूनी लॉक केला. आणि इथे ही दगडी उखळ आहे, याच्यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असत. यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचे जीवन किती कष्टमय होते आणि हजारो वर्ष ती याच पद्धतीने जगत होते. बारा बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजे नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे लोकांना घरोघरी जाऊन सेवा पुरवीत असत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे. म्हणजे एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषांचे घरोघरी जाऊन केस व दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी 4 पायली म्हणजे 8 ते 8 किलो धान्य मिळत असे. एवढ्या अल्प मोबदल्यात हे लोकांना सेवा पुरवीत असत. आमच्या नाभिकाविषयी थोडं मजेशीर खोत आहेत. राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक आणि राजकीय बाबतीत खोतांना गावात पहिला मान असे. खोत गावचे प्रमुख असत. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी खोतांची कामे असत. खोत लोक जमीनदार असत, सर्वसामान्यपणे सुखवस्तू असत. त्यांच्या बसण्याच्या लब्बीवरून ते कसे ऐषारामी जीवन जगायचे याची तुम्हाला कल्पना येईल.
ही खोताची बायको आहे. पूर्वी कोकणी स्त्रिया सुंदरी होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माजघरचा उंबरठा हीच त्यांच्यासाठी मर्यादा होती. ती दोन खोताची मुले आहेत. ती आपला एक परंपरागत खेळ सोंगट्या हा खेळ खेळत आहे. हाच गेम महाभारतात धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. यामध्ये हस्तिदंती फासे असतात किंवा शंखांच्या कवड्या असतात, त्या टाकून विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते. त्याप्रमाणे सोंगट्या मागे पुढे सरकवून हा खेळ खेळला जातो. जर खेळणारे कसबी असतील तर हा खेळ 1 ते 2 रात्र सहज रंगत असते. इतका हा मजेशीर खेळ आहे. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावर बसले त्याला ओटी असे म्हणत. गावातील मान्यवर लोक या ओटीवर बसत. ही समोर आहे ती पडवी. गावातील सर्वसामान्यांनी पडवीला बसायचे. या बाजूला आहे स्वयंपाकघर, खोताच्या उजव्या बाजूला आहे देवघर आणि खोताच्या पाठीमागे आहे माजघर म्हणजे पूर्वीचे बेडरूम. घराचे छप्पर पहा, वरती छोटे छप्पर, त्यामध्ये गॅप आणि खाली मोठे छप्पर. कोकणामध्ये उष्णता फार असते. घरातील उष्ण हवा या गॅपमधून सतत बाहेर पडते आणि बाहेरची थंड हवा तिची जागा घेते. त्यामुळे घरातील वातावरण नेहमी थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. अंगण हे कोकणी घराचं वैशिष्ट्य आहे. तुम्हाला एकही कोकणी घर असं दिसणार नाही की ज्याच्या पुढे अंगण नाही. हा सुतार आहे. गावातील 12 बलुतेदार दाखवताना जे अधिक कौशल्यवान आहेत ते आम्ही इथे दाखवले. त्यापैकी हा सुतार आहे. सुताराचे खरे काम आहे शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देण्याचे. हा सुतार सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव काम हे जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला समन्वय केंद्रात पाहायला मिळतील. या बाजूला इकडे दरवेशी दाखवला, अस्वलाचा खेळ करणारा. त्याच्या बाजूला हा गारुड दाखवला, सापाचा खेळ करणारा. हा बुरुड आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय जातीने हे करावा लागत असे. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपल्या जातीचाच व्यवसाय करावा लागत असे. म्हणजे या बांबूच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा बुरुड करीत असे. तर त्याने तयार केलेली कणगी घरी नेऊन त्यामध्ये धान्य ठेवून ती बाहेरून शेणाने लिंपून घेण्याचे काम हे शेतकऱ्याचे असे. अशी श्रम विभागणी केलेली होती. हे सूप आहे, ही फुलांची परडी आणि ही रोवळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी केला जातो, तसेच शुभकार्यातही केला जातो. आपल्याकडे जेव्हा शुभकार्य असेल तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया या रोवळीमध्ये दिवा हातात धरून उभ्या असतात. शुभकार्य पार पाडण्यापूर्वी दिवा विझला तर ते अशुभ मानले जाते. अजूनही आमच्या चाकरमान्यांची मुंबईला लग्न असेल तेव्हा ही रोवळी गावावरून मुंबईला पाठवली जाते. मुंबईला सर्व वस्तू मिळतात, परंतु रोवळी मिळत नाही.
शेतकरी आहे, याचं गवताचं घर आणि याच्या अपुऱ्या कपड्यांवर जाऊ नका. हा गावातील एक महत्त्वाचा उत्पादक घटक आहे. गावातील 12 बलुतेदार राजा आणि खोत याला धान्य पुरवण्याचं काम शेतकरी करीत असे. म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा पायाभूत घटक शेतकरी होता. त्याचं पूर्वी जसं घर असायचं तसंच घर आम्ही इथं उभारलंय. इथे ही चूल आहे, तिला कोकणी भाषेत पिरसा असे म्हणत. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वीच्या काही लायटर किंवा माचीस नव्हती. शेतकऱ्याच्या बायकोला जेव्हा स्वयंपाक करायचा असेल तेव्हा ते 2-3 उतारे घेऊन ती स्वयंपाकघरातली चूल पेटवीत असेल. जर हा विस्तव विझला तर घरात 2 गारगोटी ठेवलेल्या असत, त्या एकमेकांवर घासून हा विस्तव करावा लागत असे. ही उचल आहे, याच्यावर कपडे वाळत घातले जात असत आणि तिथे गौरी गणपतीचा सण दाखव. हा कुंभार आहे. गावातील मातीच्या संबंधित सर्व कामे कुंभार करीत असे. म्हणजे गणपतीच्या वेळेला लाल मातीचे गणपती तयार करणे, उन्हाळ्याला की मातीची मडकी तयार करणे, तसे दिवाळीच्या दिवसात पणत्या तयार करून त्या प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचवण्याचे काम कुंभार करीत असे. हे जे सफेद रंगाचे मडके आहे ते माडी काढण्याचे मडके आहे. कोकणामध्ये नारळाची झाडे फार मोठ्या प्रमाणात आहेत. त्याला नारळ येण्यापूर्वी जी पोळी येते तिला आडवा काप दिला जातो. बाहेरून विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. तो पाला आतील माडी शोषून घेतो आणि ही थेंब थेंब गळणारी माडी हे मडके वरचेवर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात 12 बलुतेदारांचे व्यवसाय नष्ट झाले, परंतु माडी काढण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थितपणे चालू आहे. हा गावातील महिलांना लागणारे व विविध देवतांना लागणारे दागिने बनवून देण्याचे काम हा सोनार करीत असे. त्यांच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे त्याच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. नवरात्र, शिमगा व अन्यवेळी ग्रामदेवतेला दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असे. बंदरांना 5000 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. या बंदरातूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. यातून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, तलम कापड, हस्तिदंती वस्तू, हिरे, माणिके, दागिने, शंख शिंपले इत्यादी वस्तूंची निर्यात हा वाणी करीत असे. त्याबदल्यात साऱ्या जगातून भारतात सोने येत असे. म्हणजे भारताने जे सुवर्णयुग अनुभवले त्याची प्रवेशद्वारे ही कोकणची बंदरे. समाज आहे. कोळी समाजाची लोक समुद्राच्या इतकी जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचं पाणी सुद्धा त्यांच्या घराला लागून जातं. एवढी छोटी होडी घेऊन हे लोक 8 ते 10 तास खोलवर समुद्रामध्ये मासेमारी करतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा त्यांच्या होडीपेक्षाही मोठ्या असतात, परंतु हे लोक मोठ्या कुशलतेने होडी वल्हवतात आणि पहाटेच्या वेळी परत येतात. हा लोहार आहे. ज्याप्रमाणे शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देण्याचे काम सुतार करीत असे, त्याप्रमाणे त्याला लागणारी लोखंडी अवजारे बनवून देण्याचे काम लोहार करीत असे. उदाहरणार्थ कोयता, कुऱ्हाड, नांगराची फाळे इत्यादी. बाजार दाखवू.
कासाराने मगाशी सांगितल्याप्रमाणे गावातील 12 बलुतेदार लोकांना घरोघरी जाऊन सेवा पुरवीत असत. त्याप्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आला आहे. हे या मुलीचे घर आहे. पूर्वी कोकणी मुलींचे लग्न वयाच्या 8वे किंवा 10वे वर्ष होत असत. तोपर्यंत हा कासार या मुलींना बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. ज्यावेळी या मुलीचे लग्न होत असे त्यावेळी या मुलीचे वडील एक छोटासा सोन्याचा दागिना या कासाराला देत असे. या व्यतिरिक्त या लोकांना कोणताही मोबदला मिळत नसे. म्हणजेच हा कासार या मुलीला 8 ते 10 वर्ष क्रेडिट देत असे. थोडक्यात 12 बलुतेदार आपल्या कोणत्याही नफातोट्याचा विचार न करता केवळ आपलं कर्तव्य म्हणून लोकांची सेवा करीत असे. आहे पूर्वी प्रत्येक गावात भरपूर मोठी जंगले असतात, त्यामुळे गावात पाणी मोठ्या प्रमाणावर असे. गावात ज्या ठिकाणी उंचावरून बारमाही पाणी वाहत असे त्या ठिकाणी धरण बांधून ते पाणी प्रत्येकाच्या घरी पाठवणे नेले जात असे. वरती खवले मंदिर दाखव. हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचे काम चर्मकार करीत असे. याच्या जोडीला आणखीन एक प्रसंग सांगतो जो 500 वर्षापूर्वी घडला. इथून 80 किलोमीटरवर मार्लेश्वर नावाचं देवस्थान आहे. तिथे एका पर्वतावर एक मोठी गुहा आहे आणि या गुहेत एक शंकराची पिंडी आहे. तिचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या गुहेत अजूनही जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव हे एका गावात राहत होते. त्या गावातील लोक वाईट मार्गाने वागू लागले, त्यामुळे शंकराचं पावित्र्य कमी होऊ लागले. शंकराला हे मान्य होणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री शंकर गावाबाहेर पडले. गावाबाहेर या चर्मकाराचं घर होते. चर्मकार गरीब होता, परंतु श्रद्धाळू आणि नीतिवान होता. शंकराने कोणत्याही जातीपातीचा विचार न करता चर्मकाराला मशाल दाखवण्याची विनंती केली. चर्मकारानेही अतिथी देवो भव समजून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर आहे त्या ठिकाणी गेल्यानंतर शंकरांनी आपले खरे रूप प्रकट केले आणि ह्या चर्मकाराला दर्शन दिले व त्याला सांगितले की आजपासून मी याच ठिकाणी राहणार. या गोष्टीला जवळजवळ 500 वर्ष झाले, परंतु अजूनही मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री शंकरांची पालखी त्यांच्या मूळ गावातून निघते तेव्हा तिला मशाल दाखवण्याचं काम या चर्मकाराचा आजचा वंशज करतो. म्हणजे मार्लेश्वर एक असं देवस्थान आहे की तिथे कोणताही जातीभेद मानला जात नाही. जर तुम्ही श्रद्धाळू असाल तर त्याचे दर्शन तुम्हाला नक्की होईल.
आता जे मॅडमने आपल्याला मार्लेश्वराच्या देवस्थानाबद्दल सांगितलं त्याची एक प्रकृती इथं समोर आहे, आपण आता ती पाहणार आहोत.
हा धनगर आहे. धनगर या मराठी शब्दाचा अर्थ आहे ज्याच्याकडे भरपूर धन आहे तो. पूर्वी हे धनगर लोक इतक्या दुर्गम ठिकाणी राहत की त्यांना पहिला बस स्टॉप 10 ते 12 किलोमीटर अंतरावर लागत असे. जेव्हा हे लोक गावात येत असत तेव्हा त्यांच्या पायात चामड्याच्या वणा, खांद्यावर फाटकी घोंगडी आणि हातात घुंगराची काठी असे. अशा वेशभूषेत ते गावात येत असत. असे असले तरी प्रत्येक धनगर हा 8 ते 10 म्हशींचा व 100 ते 125 गायींचा मालक असे. जर त्यांची विक्री करायची म्हटली तर त्याची किंमत काहीशा लाखांमध्ये जात असे. एवढ्या धनसंपत्तीचा मालक धनगर असे. परंतु कोकणी लोकांची राहणीमान साधी असल्याने या लोकांची राहणी सुद्धा अशी साधी होती. आणि ही बकरीची गोठी आहे. जंगली श्वापदांपासून संरक्षणासाठी ती एवढ्या उंचावर बांधली जात असे. तिच्या आतमध्ये दोन बांबूंच्या मध्ये फट आहे, कारण त्यांनी केलेल्या मैला त्या फटीतून खाली पडावी. खैराचं झाड आहे. याच्यातील लाल रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो, जो पानामध्ये खातात लाल रंग येण्यासाठी तो.
लाल रंग कात ह्याच्याबरोबर तयार केला जातो का?
हो,
हे काताचं झाड आहे.
हा मनी प्लांट आहे. झाड आहे ते तोडले जाते. त्याच्या आतील लाल रंगाच्या खोडाचे छोटे छोटे तुकडे करून ते पहिल्या 4 मडक्यांमध्ये पाण्याबरोबर उकळवले जातात. ते उकळवल्यानंतर 5व्या मडक्यात एकत्र करून पुन्हा विशेष तापमानावर उकळवले जाते आणि त्याचा जो लाल रंगाचा पाक तयार होतो तो सावलीत सुकून त्याचे छोट्या छोट्या वड्या पडल्या जातात. म्हणजे कात तयार होण्याच्या प्रक्रियेला 3 ते 4 महिने लागतात. मसाणे प्रमुख बंदरे आणि खिंडीच्या ठिकाणी मोठ्या भूप्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी बांधली जात. या मचाणून समोरील 10 ते 12 किलोमीटरचा भूप्रदेश दिसतो. तुम्ही जाणार असाल तर चप्पल काढून चढू शकता.
ही समोरचा जो भूप्रदेश आहे त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी अशा पद्धतीने बनवली जायची.
त्याच्या
खूपच हे खूपच उंच आहे.
भीती वाटायला लागली.
अरे यार, इथं आणि इथं आम्हाला आता खूप भीती सुद्धा वाटते. ओ my God, ये प्राचीन कोकण का बुर्ज खलीफा है. <laughs> हा? मस्त आहे ना.
मग मग.
फोटो काढतो एक.
हम्म.
कोण जे 3 एकरचा एरिया आहे याच ठिकाणी आतमध्ये आम्ही आता विजिट करत आहे गाईडद्वारे. पण आतमध्ये एक छानसं हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये फक्त कोकणी नाश्ता भेटतो, म्हणजे थालीपीठ, सोलकढी, उकडीचे मोदक. तर आपण ते सुद्धा ट्राय करूया. या, हे हॉटेल आहे, छोटंसं हॉटेल आहे, पण अगदी कोणत्या तरी लँडमध्ये आल्यासारखं वाटते. हे उंचीवरती उभा केले.
हे सगळं जंगल आहे कडेने. आणि आवर्जून एवढंच सांगेन की गणपतीपुळ्याला आल्यानंतर हे प्राचीन कोकण खूप व्यवस्थितरित्या डेव्हलप केलेलं आहे आता. खूप वेगवेगळ्या गोष्टी गाईड अवेलेबल केल्यात आणि हॉटेल आहे, हॉटेलमध्ये पण कोकणी जेवण जे आहे ते सगळं आहे. आम्ही आता थालीपीठ ऑर्डर केले. प्राचीन कोकणमध्ये भारतातील सर्वात जास्त शंखांचे प्रकार या ठिकाणी कनेक्ट केलेत आणि मोती पण सर्वात जास्त आहेत. त्याच्यापासून वेगवेगळे डिझाईन आणि फॅन्सी आयटम जे आपण गळ्यामध्ये, हातामध्ये, कानामध्ये घालू शकतो असे बनवलेले आहेत. तर त्याचं हे स्टोरेज आहे, पण आतमध्ये कॅमेरा किंवा फोटोज अलाउड नाहीत. तर या ठिकाणी जर तुम्ही आला तर आतमध्ये व्हिजिट करून तुम्ही जे काही तुम्हाला आवडणाऱ्या वस्तू खरंच खूप सुंदर आहेत, तर पण आतमध्ये काही अलाउड नाही, त्याच्यामुळे तुम्हाला स्वतःलाच आतमध्ये व्हिजिट करावं लागेल. तर हेच होतं खूप सुंदर असं प्राचीन कोकण. मागच्या 5-10 वर्षापूर्वीचं प्राचीन कोकण आणि आता जे यांनी या ठिकाणी पूर्ण डेव्हलपमेंट केलेले आहे ते खूप सारा फरक आहे. तर आता जर तुम्ही आला तर गणपतीपुळ्यामध्ये या प्राचीन कोकणला नक्की व्हिजिट करा आणि प्राचीन कोकण बघितल्याशिवाय तुम्ही तुमची ट्रिप समाप्त करू नका एवढं बोलेल. आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा एकदा सांगेल, thank you.